नमस्कार, मी श्वेता. रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय अप्रतिम चवीला आणि एकदम टेस्टी असे बीटाचे कटलेट कसे करायचे ते पाहणार आहोत. पण प्लीज त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बीटाचे कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मी मोठ्या आकाराचं एक बीट घेतलेलं आहे. तर त्याची सर्व साल मी काढून घेते आणि याला बारीक खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे. तर ज्यांना बीटरूट आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील, इतके सुंदर हे बीटाचे कटलेट होतात. तर आता इथे मी संपूर्ण बीट खिसून घेत आहे. तर संपूर्ण बीट खिसून झाल्यानंतर एका पॅनमध्ये मी अगदी एकच चमचा तेल घालत आहे आणि या तेलावरती आपण जे बीट खिसून घेतलेलं आहे तर तो बीटाचा खीस या तेलावरती आपल्याला फक्त परतून घ्यायचा आहे. बीटामध्ये थोडासा कडवटपणा किंवा कच्चेपणा खाताना लागू नये म्हणून आपल्याला हे बीट फक्त एक चमचा तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यांना बीट आवडत नाही त्यांना बीटाची चव इतकी उग्रता उग्रपणे लागणार नाही. तर अगदी एक मिनिटापुरतं हे बीट मी परतून घेते आणि साईडला ठेवते. तोपर्यंत मी एक छोटी वाटी पोहे, म्हणजे आपले रेग्युलर जे पोहे असतात कांदे पोहे बनवण्याचे, ते पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेत आहे. याची अगदी फाईन पावडर बनवायची आहे. आता मी दोन उकडलेले बटाटे घेते. बटाटेसुद्धा आपल्याला छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर आता बटाटे खिसून होत आहेत तोपर्यंत आपला बीटाचा खीस जो आहे तो आपला परतून झालेला आहे. तर हे पहा, अगदी ड्राय झालेला आहे, याच्यामध्ये अजिबात मॉइश्चर राहिलेलं नाही. तर आता यामध्ये मी बीटाचा खीससुद्धा घालते. आता आपण जी पोह्याची पावडर मिक्सरवरती बारीक करून घेतलेली होती जाड पोह्याची, तर तीसुद्धा मी घालते. साधारण अर्धी ते पाऊण वाटी पोह्याची पावडर बनवून रेडी आहे. यामुळे कटलेटला बाइंडिंग छान येतं. एक चमचा मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट घालत आहे. मिरची मी अगदी एकच घातलेली आहे लहान मुलांना खाण्यासाठी म्हणून. याच्यावरती आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. एक चमचा गरम मसाला घालते, एक चमचा आमचूर पावडर, त्याचबरोबर एक चमचा चाट मसालासुद्धा घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे बीटरूटला बीटरूटच्या कटलेटची चव अतिशय छान होते. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाले जे आहेत तर ते बीटाला आणि आपण उकडून घेतलेल्या बटाट्याला एकसारखे लागायला हवेत, यासाठी मी हाताने छान असं याला एकजीव मिक्स करून घेते.
आता ह्याला एकदम छान असं आपण मिक्स करून घेतोय. तोपर्यंत एका ताटामध्ये मी बारीक रवा घेत आहे स्प्रेड करून. एक वाटी घेतलेली आहे, याच्यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून याची पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे, जेणेकरून या बॅ बॅटरमध्ये जो आपण बटाटा घातलेला आहे तो तो हाताला चिटकू नये म्हणून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि यातील थोडासा पोर्शन हातावरती घेऊन आपण याला कटलेटचा आकार देत आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीचे कटलेटचे आकार आवडतात तर त्या पद्धतीचे तुम्ही कटलेट बनवू शकता. तर इथे मी ओव्हल शेपचा कटलेट बनवून घेत आहे. तुम्ही गोल किंवा टिक्कीच्या आकाराचे सुद्धा बीटाचे कटलेट बनवू शकता. तर हे दिसायला सुद्धा थोडे छान वाटतात. तर या ठिकाणी संपूर्ण बीटाचे कटलेट बनवून रेडी आहेत. तर आता काय करायचं आहे, कॉर्नफ्लोअरचं जे आपण स्लरी बनवून घेतलेली आहे तर ते प्रत्येक कटलेट त्याच्यामध्ये बुडवताना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लोअर खाली बसत नाही. आता याला आपल्याला कच्च्या रव्यामध्येच घोळवून घ्यायचं आहे. तर कटलेट या पद्धतीने आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे वरून जो रवा आपण लावतो तर तो जेव्हा आपण हे कटलेट खातो तर दाताखाली खूप छान लागतो. तर या पद्धतीने मी आणखीन वरून थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये मी अगदी चार ते पाचच कटलेट घालते आणि हे आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. तर या बीटाच्या कटलेटमध्ये आपण उकडलेला बटाटा आणि परतून घेतलेलं बीट घेतलेलं आहे काही मसाल्यांसोबत. तर यामध्ये कच्चं राहील असं काहीही नाही, त्यामुळे अगदी थोड्याशा तेलामध्ये आपल्याला हाय फ्लेमवरती हे फक्त भाजून घ्यायचं आहे थोडक्यात म्हटलं तर. आणि आपण याला वरून रवा लावलेला आहे तर त्यामुळे फक्त याचं जे आवरण आहे तर ते शक्यतो भाजलं जाईल इतपतच. अगदी मी त्याला एक ते दीड मिनिटच हे चार कटलेट शॅलो फ्राय करून घेत आहे. याला खूप तेलाची गरज नाही, त्यामुळे हे अतिशय हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर अगदी दीड मिनिट झालेला आहे. कटलेटसुद्धा तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने छान रंग आलेला आहे. तर मी काढून घेते. त्याचबरोबर उरलेले कटलेटसुद्धा आपल्याला याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आपले बीटाचे कटलेट बनवून रेडी आहेत. तर यातील एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अगदी आतून मऊ लुसलुशीत आणि मस्त खमंग टेस्टी आणि सुगंधही खूप छान येतोय. हे असे हे बीटाचे कटलेट बनवून रेडी आहेत. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. Thank you so much.